पालट. लेखन दिग्दर्शन स्वाती मोरे. नेपथ्य श्री Samadhan Susar आणि विद्या रुईकर. सादर होत आहे काया पालट, काया पालट.
जय जय राम कृष्ण हरी. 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 बोला पुंडलिक वरदे विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की. श्री ज्ञानेश्वर महाराज की. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की. मंडळी ऐका. दरी दरीतून वनावनातून झुळझुळ मी वाहत येते. मी मंजुळ गाणे गाते, मी पुढेच धावत जाते. वस्ती गावे तीरावरती, त्यांना भेटून जाते पुढती. लता वृक्ष किती काठावरती, भूमी तुनिजे मला भेटती. पाणी पिऊनी पक्षी जाती, घट भरुनी कुणी जल नेती. गुरे वासरे जवळी येती, मुले खेळती लाटांवरती, मुले खेळती लाटांवरती.
अहो बुवा, हा कोणता अभंग?
अहो आबाजी, तर जणू कविता वाटती, अभंग नव.
होय का हो बुवा?
होय होय आबाजी, अगदी बरोबर ओळखलं. कविताच आहे ही. मी आपल्या ढोबळेवाडीच्या शाळेत शिक्षक म्हणून होतो तेव्हा विद्यार्थ्यांना नदीच्या काठावर नेऊन अगदी रंगवून रंगवून शिकवत असे ही कविता. पण
अव बुवा, ते सब तर ठीक आहे, पण आता तर आम्ही इथं कीर्तन ऐकाय पाय आलूया. हे कवितेचं काय काढलं मधीच?
मध्येच नाही रखमाबाई, मी आज जाणीवपूर्वक तुम्हा सर्वांशी हे बोलायचं हे ठरवून आलो होतो. गेले कित्येक दिवस मी अस्वस्थ आहे फार, आणि आज जर का काही बोललो नाही तर फार उशीर होईल असं वाटतंय.
अहो बुवा, समज आलबेला हाय नव, आणि उशीर कशाला होतो या? असं आडून आडून नका बोलू. काय आहे ते वाईस उलगडून सांगा.
बर बर आबाजी, सध्या मी आपल्या ढोबळेवाडीच्या शाळेतून निवृत्त झाल्यापासून सकाळ संध्याकाळ नित्य नेमाने नदीच्या काठावर फेरफटका मारायला जातो. पण पण हल्ली फार वेळ बसवतच नाही मला तिथे.
का का म्हणून बसवत नाही? मी तर आज सकाळीच राजू संगट गोधडे धुवायला गेले होते की.
व काय झालं बुवा? तब्येत तरी बरी आहे ना हो तुमची?
मी अगदी धडधाकट आहे सरपंच, पण आपल्या नदी मातेची दुरावस्था झाली आहे गेल्या काही वर्षात. ते दृश्य ते दृश्य माझ्या नजरेसमोरून हलत नाही मंडळी, हलत नाही.
मी वाहत आहे. कित्येक वर्ष मी सारखी वाहत आहे. मी आले हिरव्यागार डोंगर दऱ्यातून, धुंद वासाच्या मातीतून. माझ्या काठावर वसणाऱ्या प्रत्येकाला मी आनंदाचं देणं देते. आनंदाचे प्रेमाचे मळे फुलवत प्रत्येकाला आनंद देत आहे. तुम्ही माझी पूजा करता, माझा उत्सव साजरा करता, तेही दरवर्षी अगदी थाटामाटात. गेल्या काही वर्षात खूप प्रगती झाली आहे आपल्या गावाची, पण पण माझी मात्र दैनावस्था झाली आहे. पण तुम्ही माझा विचार का करीत नाही? एकेकाळी एकेकाळी आनंदाचं गाणं गुणगुणणारी मी आता मात्र खूप दुःखी आहे. तुम्ही सोयीस्करपणे माझ्याकडे दुर्लक्ष केलं. तुम्हा सर्वांच्या आनंदाचा मला ध्यास आहे, पण तशी माझ्या स्वच्छतेचीही मला आस आहे. माफ करा, आज मी जरा स्पष्टच बोलतीये. मी रागावले नाहीये, पण मी नक्कीच नाराज आहे तुमच्यावर. तुम्हा सर्वांच्या स्वच्छतेची जबाबदारी माझ्यावरच आहे. अहो पण माझ्या स्वच्छतेचं काय? दूर व्हा, दूर व्हा माझ्यापासून. मुळीच येऊ नका माझ्याजवळ. दूर व्हा.
अगं आम्ही तरी काय करू? ते बघ, ते बघ तिकडे. साहेब, साहेब, अहो आपल्याला शासनाकडून नोटीस आली आहे. आपण हे रसायन मिश्रित पाणी प्रक्रिया न केल्याशिवाय नदीपात्रात सोडू शकत नाही. हे गावकऱ्यांना धोका आहे. शिवाय आपल्यावर फाईनही लागू शकतो. आपल्या कंपनीला टाळाही लागू शकतो.
हो मॅनेजर, तुम्ही कोणालाच नाही शिकवताय. हा माझा काय पहिला कारखाना आहे काय? Don't worry, आपण सगळं मॅनेज करू. सोडा त्या पाणी नदीत. चला, पुढची कामं बघून येऊ.
आता सांग, आम्ही तरी काय करू? या माणसांनी दिला आम्हाला ढकलून, आम्ही आलो वाहून.
या माणसांनी लोटलंय तुझ्याकडे, आम्ही तरी जायचं कुठे? तूच घे आम्हाला सामावून.
नाही नाही, मुळीच नाही.
नाही नाही, आता ते शक्य नाही. तुला आम्हाला स्वीकारावंच लागेल.
नाही, नाही.
तुला आम्हाला स्वीकारावंच लागेल.
डोंगर दऱ्यातून आले मी वाहत, तेव्हा मी होते किती स्वच्छ. या या नाल्यांनी केले मला गलिच्छ. नको मला तुमची संगत. हे हे तांबूस काळे पाणी, शी, काय हा उग्रवास. पण पण आहे माझा नाईलाज, पण आहे माझा नाईलाज.
डोकं माझं फार गरगरतय, पोटातही माझ्या गुर गुरतय, श्वास माझा अडखळतोय. कुणीतरी या रे, उपाय करा रे, कुणीतरी या रे, उपाय करा रे.
दादा, काय करूया? आज काहीतरी विचित्रच त्रास होतोय. ते ते बघ, बघ तिकडे दिसतंय ना तुला? आपल्या भावंडांनी कसे डोळे पांढरे केले. ते ते कसे पाण्यावर तरंगतायत. कदाचित त्यांना श्वासही घेता येत नाहीये. कसे तडफडतायत रे, बघ ना रे. मला फार काळजी वाटते दादा. मला वाटतंय ते गेलेत. आपल्यासोबतही आता हेच होणार का रे? दादा, काय करूया आपण आता?
माझ्या माझ्या घशातही काहीतरी अडकलंय. पोहताना श्वास अडकतो माझा, जीव जीव गुदमरतो. नदीमध्ये तर तूच सांग, तर तूच सांग आम्ही काय करायचं? बापरे, माझा श्वास अडखळतोय, मला खूप गुदमरतंय. आता माझं काही खरं नाही. नदी माते, आता तूच काहीतरी कर.
नदीमध्ये आता आम्ही फार नाही असं वाटतंय. नदीमाते, आता तूच काहीतरी कर. अगं, किती तो पाण्याला उग्रवास,
किती कचरा, किती प्लास्टिक.
आमच्यासारख्या जीवांना काय त्रास होतोय हे आमचं आम्हालाच माहितीये. नदीमाते, कर काहीतरी, वा वाचवा आम्हाला यातून, नाहीतर एक दिवस आमच्यावर हीच परिस्थिती येईल.
माझ्या दोस्तांनो, गेल्या चार सहा वर्षात अनेक खत कारखाने, गिरण्या, कारखाने सुरू झाले आहेत. लोकसंख्या वाढली, त्यामुळे कचराही वाढला. मी तरी काय करू शकते रे? मी पण हतबल आहे.
नदीमाते, आमचा जीव आमचा जीव तुझ्यावरच अवलंबून आहे. तूच कर काहीतरी, नाहीतर आम्ही पण एक दिवस आमच्या या बांधवांसारखं तुझ्याच पात्रात जीव सोडून देऊ.
नाही नाही, असं म्हणू नका. काहीतरी उपाय निघेल, तुम्ही काळजी करू नका.
अगं सुमे, या ताटावर समधी राखून तशीच ठेवली या. एक काम तरी नीट करशील का नाही?
अहो सासूबाई, आता कसं सांगू तुम्हाला, तीन वेळा धुतलं मी ताट. अहो पाण्याचं ओशाटच तेलकट वाटतंय मला.
आहा, आली मोठी शाणी तू. आधीच उल्हास आणि त्यात फाल्गुन मास. तुला काम करायचं नसल तर तसं सांग बाई. आवर पटपट, अजून कोगाड्या बी धुवायच्या.
ए सुमे, आवर बाई पटपट. अगं तायडे, किती साबण लावला पण साबणाचा काही फेस होईच ना. बास अजून थोडं लाव, थोडं अजून साबण. ए राम्या, अरे राम्या, झालं का नाही तुझं? काढ ती गुरं आता पाण्यातनं.
वय वय काकी, अगं माझी काय वासरं पाण्याला तोंड बी लावना. काय झालंय काय बी कळा नको.
अरे माझ्या राजा, पी की रे पाणी.
अरे माझ्या सर्जा, पी की रे पाणी पी.
आता असं वाटतंय का विहिरीवर पाणी पाजायला लागतंय.
हा हा, चल विहिरीवर जाऊ.
ए राम्या, अरे जाताना मोटर लाव. वाटाणा बाजऱ्या कट्टी सुकल्यात, जरा वाईच पाणी सोड.
हा हा तात्या, लावतो मोटार.
अगं सुमे, बघ की हा भाजीपाला. एवढी खत टाकतुया, मागड्या मागड्या फवारण्या करतुया, पण म्हणावा तसा भाजीपाला नाही बाई हा.
वय ना, आता या भाजीपाल्याला तर पहिल्यासारखी काहीच चव नाही राहिली.
मग काय तर.
बया, किती तण वाढलंय या वावरात.
अगं तायडे, भुनभुन भुनभुन माझ्या हात दुखायला लागलाय.
शी शी, किती घाण वास येतोय या पाण्याला. मला तरी पाणी प्यावंसंच वाटत नाहीये.
गेले कित्येक दिवस आपण हेच पाणी पितोय बरं. शेतातही आपल्यावर भलती सलती रसायने फवारली जातात.
हो ना, या माणसांना स्वतःची काळजी नाही का? हे असलं दूषित पाणी आपण पितोय, त्याचा परिणाम आपल्यासोबत नक्कीच त्यांना भोगावा लागेल. काय करावे कळेना झालंय. या माणसांना याची जाणीव कधी होणार?
जर माणसांना याची जाणीव झाली नाही ना, तर या गावात नक्कीच रोगराई येणार.
हो हो, रोगराई येणार, रोगराई येणार, नक्कीच रोगराई येणार.
मी आहे रोगराई, मी आहे रोगराई, सगळीकडे पसरायची मला आहे घाई. मी शिरणार घराघरात, सगळीकडे हाहाकार माजणार. भाजीपाल्यामधून, किड्याच्या वाड्यामधून सगळीकडे पसरणार. मी आहे रोगराई, मी आहे रोगराई. मी आहे रोगराई, मी आहे रोगराई. आई खूप पोट दुखतंय ग माझं.
औषध घेतले वाटत नाही तुला.
आई ग, आई खूप पोट दुखतंय.
हे गरम पाणी घेते का थोडं?
ताई, खोकलून खोकलून जीव जायची वेळ आली.
देवा, अरे माझ्या कर्मा काय होऊन बसलंय रे माझ्या पोराला. लवकर बरं कर रे माझ्या लेकराला देवा. अहो अहो सरपंच, बघा की हो, माझं लेकरू तापानं कसं फटफटलंय हो. पटकन बोलवा ना हो डॉक्टरांना. अहो सरपंच, कसली वाट बघताय तुम्ही?
ताई थांबा, काळजी नका करू.
बोलवा ना हो डॉक्टरांना.
आपण बोलू डॉक्टरांना, थांबा.
अरे इट्टला पांडुरंगा, काय करून ठेवलंय रे माझ्या पोराला? अहो बुवा, बघताय ना हो तुम्ही. दोन तीन दिवस झाला अन्नाचं एक कण बी नाही हो त्याच्या पोटात. आणि काल धरून तो डोळा बी उघडा नाही.
ताई थांबा, रखुमाबाई थांबा,
तापानं किती फणफणलंय माझं पोरगा हो.
आपण करू काहीतरी व्यवस्था.
अहो, तापानं किती फटफटलंय माझं पोरगं. अहो, अहो, सरपंच बघा की हो, ते कसं करायलंय. मी पाया पडते, बोलवा की तालुक्याच्या डॉक्टरला.
डॉक्टरांना बोलवा सांगेल.
बाहेर या.
चला सरपंच.
सदोबा, आबाजी इकडे या.
आलो आलो सरपंच.
बुवा, गावाची परिस्थिती बिकट दिसती.
होय होय सरपंच, घराघरामध्ये रोगराई पसरली आहो.
वय वय, परिस्थिती लयच अवघड आहे.
सरकारी दवाखाने वासंडून व्हायला लागले.
होय, मी आत्ताच गावात भेट दिली. घराघरात अवघड परिस्थिती आहे. गावातले एक दोन डॉक्टर आता पुरं पडणार नाही. तालुक्याहून डॉक्टरांना बोलवावंच लागते.
होय सरपंच.
सदोबा, आबाजी, तुम्ही ताबडतोब निघा तालुक्याला आणि डॉक्टरांना घेऊनच माघारी या.
वय वय सरपंच, तुम्ही म्हणाल तसं.
होय बुवा, चला इकडे.
चला लवकर सदोबा.
चला चला, तालुक्याला हलवावं लागतं लगेच.
याला पण तालुक्याला न्यावं लागेल.
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, ऐकलीत ना नदी मातेची व्यथा आणि ओढवलेलं ते संकट? आता आपण जागे होऊयात. आपली जी जीवनदायिनी आहे तिचं पुनरुज्जीवन करूया, तिला स्वच्छ आणि सुंदर करूया.
लाख मोलाचं बोललात बुवा.
अव, डोळे उघडलेत आता, पण सुरुवात कुठून करायची बुवा?
काका, काका, आम्हाला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय रे पोरांनो, काय सांगायचंय तुम्हाला?
काका, आम्ही एक गोष्ट वाचली आहे एका गावाची, पेपरात आलेली परवा.
कोणतं गाव आणि कसली गोष्ट?
मावळातलं कान्हेवाडी गाव, तिथल्या गावकऱ्यांनी केलेल्या गावाच्या आणि नदीच्या कायापालटाची गोष्ट.
होय का? बर, मग काय वाचलं ते नेमकं सांगा की.
त्या गावानं नदीचं आरोग्य सुधारण्यासाठी लई काम केलं काका. त्यासाठी त्यांना पुरस्कार बी मिळाले. त्या गावानं स्वच्छता मोहीम काढ काढली, कचरा विलगीकरण केलं आणि सेंद्रिय खतांचा वापर बी केला.
येत राहायचं सांडपाण्याची व्यवस्था केली आणि ते सांडपाणी प्रक्रिया करून नदीत न सोडता शेतीसाठी वापरलं.
अरे वा,
हे तर फारच उत्तम झालं. मी काय म्हणतो सरपंच, आपण त्या गावाला भेट देऊ आणि तिथल्या गावकऱ्यांचं थोडं मार्गदर्शनच घेऊ की.
चला, लवकरच भेट घेऊ कानेवाडीतील गावकऱ्यांची आणि कंबर कसून कामाला लागू.
मंडळी, आपलं कीर्तन काही आज झालं नाही, पण मी एक गोष्ट सांगतो, माझ्या मनातली, माझ्या अगदी मनातली. नदी माय माझी वाहना ग मोडी नदी माय माझी वाहे नागमोडी, तिच्यामध्ये गोडी अमृताची, तिच्यामध्ये गोडी अमृताची. नदी माय आमची सुखाचा हा ठेवू, आम्ही सारे तिचा काया पालट करू. आम्ही सारे तिचा काया पालट करू. काया पालट होता आनंदून जाई, आशीर्वाद देई आरोग्याचा, आशीर्वाद देई आरोग्याचा. नदी माय माझी.
अगं ए सुमे, इकडे काय करायली? आता समजा एकत्र नाही करायचं बघ. आता ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा करायचा.
वय वय करते मी आता.
काकी, प्लास्टिकचा कचरा वेगळा करा.
वय वय अगं एक ऐक की, ती कसली तरी गाडी येणार आहे ना ग?
वय वय, येणार आहे सागर मित्र संस्थेची गाडी.
होय.
अगं सुमे, बरं झालं आपण ते प्लास्टिक गोळा करून ठेवलं. परवा त्या गाडीत देऊ की पाठवून. आणि आता ठरलंय ठरलंय ना हो, आपलं गाव प्लास्टिक मुक्त गाव करायचं.
होय होय ठरले ठरले.
मॅनेजर, आपल्या कारखान्यातल्या पाण्यावर प्रक्रिया होऊनच ते नदीत सोडलं जाते ना?
हो सर, आपण त्याची पूर्ण काळजी घेत आहोत.
चला बघून येऊया.
या.
अहो बुवा, समजा गावकऱ्यांमुळे नदीचा घाट लईच भारी बांधून झालाय.
होय की सरपंच?
आणि जलपर्णी काढल्यामुळं आपल्या नदी किती स्वच्छ आणि सुंदर दिसायला लागली आहे.
होय होय आबाजी, नदीचा घाट तर एखाद्या रम्य बागेसारखाच वाटायला लागलाय बघा.
होय होय
गावातलं सांडपाणी आता नदीत सोडलं जात नाही, त्यामुळे पाण्याला दुर्गंधीही येत नाही.
होय, आपण त्यासाठी स्थिरीकरण तळी बांधली, अंतरतळीसारखी असंख्य झाडे लावली, म्हणून तर नदीचं पाणी नैसर्गिकरित्या स्वच्छ झालं.
सांड सांडपाण्याला स्वच्छ करून त्यातला शेताला आणि फळबागांना वापरलं राव बुवा.
होय होय आबाजी, आणि आता आपण रक्षा पाण्यात न सोडता आपल्या प्रियजनांच्या स्मृती स्मृतिवनांच्या माध्यमातून जपणार आहोत.
होय, हे तर लईच महत्वाचं आहे. मंडळी, आपलं समद गाव स्वच्छ होतंय, वाटतोय ना आनंद आता?
होय होय.
अहो पण अजून लय काम बाकी आहे. चला मोहर.
चला.
महाराष्ट्र शासन आदर्श गाव पुरस्कार पुणे जिल्ह्यातील ढोबळेवाडीला देत आहे. गावकऱ्यांचा मनपूर्वक अभिनंदन.
आज मला आनंद होत आहे. राज्य शासनाचा हा आदर्श गाव पुरस्कार ढोबळेवाडी या गावाला मिळाल्यामुळे. गेल्या दोन ते तीन वर्षात आपले भास्कर बुवा आणि आपले सरपंच यांच्या मदतीने गावकऱ्यांनी अभूतपूर्व असा कायापालट घडवून आणला. मी आता सरपंचांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार, राम राम मंडळी. आज लई आनंद होतोया. तुम्ही हा पुरस्कार देऊन आम्हाला एवढा मान दिला. साहेब, हे एकट्या दुकट्याचं काम नाही बरं का, समध्या गावकऱ्यांनी याच्यात हातभार लावला म्हणून तर हे शिवधनुष आम्ही पेलू शकलो. आमच्या गावाचा कायापालट करण्यासाठी आम्ही वेगवेगळे प्रयोग केले. समद गाव स्वच्छ झालं, नदीचा बी कायापालट झाला. गाव स्वच्छ करायला आमच्या गावातल्या शाळेत जाणाऱ्या लहान लहान लेकरांपासून ते लेकी सुनांनी बी लई मोठं काम केलं. आजचा दिवस आमच्या ढोबळेवाडीसाठी लई आनंदाचा आहे. पण गड्यांनो, आपला हा आनंद असाच टिकवायचा असेल तर आपल्याला आपलं गाव असंच स्वच्छ आणि सुंदर ठेवायला पाहिजे, तरच नदी मातेचा बी आनंद टिकून राहील. शेवटी एवढंच सांगतो, जिथं वाहते स्वच्छ नदी तिथं नांदते समृद्धी. एवढंच बोलतो आणि माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अगदी लाख मोलाचं बोललात सरपंच. मला तर कुसुमाग्रजांच्या नदी माय या कवितेची आठवण झाली. चला आपण सगळे मिळून ती म्हणूया. नदी माय माय माझी डोंगरात घर,
लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर. नदी माय माय माझी निळे निळे पाणी, मन लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तहानलेल्यांना देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमळे मायमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या माझी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पूर ज्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. माय सांगे थांबू नका पुढे पुढे चला, थांबत्याला पराजय चालत्याला जय, थांबत्याला पराजय चालत्याला जय.